आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
महाराज बिभीषण, तुमच्यासारख्या मित्राच्या आगमनाने आमच्या मनात उत्साह संचारला आहे. आपण ह्या यज्ञासाठी येऊन आमचा गौरव वाढवला आहे.
प्रभू, आपल्याद्वारे केलेल्या स्वागताने गौरव तर आमचा वाढवला आहे. समस्त लंकावासी आपल्या या परमस्नेहासाठी आपले सदैव अनुग्रहित राहतील.
राक्षसराज कुलमणी लंकाधिपती महाराज बिभीषण येत आहेत हो.
महाराज बिभीषण, तुमच्यासारख्या मित्राच्या आगमनाने आमच्या मनात उत्साह संचारला आहे. आपण ह्या यज्ञासाठी येऊन आमचा गौरव वाढवला आहे.
प्रभू, आपल्याद्वारे केलेल्या स्वागताने गौरव तर आमचा वाढवला आहे. समस्त लंकावासी आपल्या या परमस्नेहासाठी आपले सदैव अनुग्रहित राहतील.
महाराजांचे अनुज रघुकुलमणी वीरप्रतापी मधुरा नरेश राजा शत्रुघ्न येत आहेत हो.
वीर भावा, यशस्वी भव. शत्रुघ्न, तुझ्या राज्यात सारं कुशलमंगल तर आहे ना?
जे राज्य तुमच्या छत्रछायेत वाढत असेल तिथं तर अमंगल होऊच शकत नाही.
आम्ही तुमच्या दोन्ही पुत्रांना भेटू इच्छितो. कुठं आहेत ते?
ते दोघंही आपल्या आईसोबत राणी वशात गेले आहेत, मोठ्या आईचे चरणवंदन करण्यासाठी.
आपणही तिथेच जाऊयात.